तर तुम्ही बघू शकता, पुऱ्यांच्या आवाजावरूनच तुम्हाला कळतंय की पुऱ्या किती कुरकुरीत अशा झालेल्या आहे. तर त्या कुरकुरीत होण्यासाठी आता आपण पुढे व्हिडिओमध्ये काही टिप्स बघणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. नमस्कार, मी POONAM, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पाणीपुरीच्या पाण्यापासून तर रगडा आणि पाणीपुरीची पुरी या सगळ्याची तयारी कशी करायची आणि रेसिपी काय आहे ते आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी रात्रभर चिंच भिजवून घेतली होती. आता चिंच भिजल्यानंतर आपण एक गाळणी घेतलेली आहे, त्यावर सगळी चिंच ओतून घ्यायची आहे आणि त्यातलं सगळं पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ती चिंच हळूहळू हाताने गाळणीवर प्रेस करायची आणि पूर्ण चिंचेचा सगळा जो गर असतो तो त्या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स व्हायला पाहिजे, म्हणून थोडं थोडं पाणी आता मी यामध्ये वरून ॲड करणार आहे. साधारण एक ग्लास पाण्याचा वापर मी इथे वरती केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं सगळा चोथा एका साईडला निघालेला आहे आणि सगळा जो गर असतो चिंचेचा तो व्यवस्थित त्या पाण्यामध्ये खाली गेलेला आहे. तर आता तुम्हाला जर रात्री चिंच भिजवायला वेळ भेटला नसेल तर तुम्ही साधारण एक 2 ते 3 तास सुद्धा चिंच भिजत ठेवू शकता, परंतु मग तेव्हा तुम्हाला गरम पाणी करून चिंच भिजत ठेवावी लागेल, तर तेव्हा मात्र तुम्ही चिंचेचं पाणी आरामात करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपली चिंच सगळी गाळून झालेली आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर साधारण जर तुम्ही 100 ग्रॅम चिंच इथे घेतली असेल तर त्याच्या दुप्पट म्हणजे 200 ग्रॅम गूळ तुम्ही इथे वापरावा, तरच तुमचं गोड पाणी अगदी व्यवस्थित प्रमाणात होईल. जर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी केलं तर तुमची गोड चटणी किंवा गोड पाणी हे थोडंसं आंबट होईल, त्यामुळे तुम्ही दुप्पट असं यामध्ये गूळ घालू शकता. तर आता इथे मी 100 ग्रॅम चिंच वापरली होती, त्यामुळे साधारण मी इथे 200 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. तर आता गूळ यामध्ये टाकल्यानंतर आपण आता गॅसवर ठेवून हे पाणी एक 10 ते 15 मिनिटं बारीक गॅसवर छान उकळून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपली चिंच असते ती व्यवस्थित अशी शिजते आणि त्याचबरोबर गूळसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित विरघळतो. त्यानंतर आपल्याला रगडा बनवायचा आहे, त्यासाठी लागणार आहे पांढरा वाटाणा. तर इथे पांढरा वाटाणा सुद्धा मी रात्रभर भिजत घातला होता. आता साधारण एक 7 ते 8 तासानंतर हा वाटाणा आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण साधारण 1 ते 1.5 ग्लास इथे पाणी वापरलेलं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये साधारण अर्धा चमचा मी इथे हळद टाकलेली आहे, थोडीशी हिंग वापरायची आहे, चवीनुसार मीठ टाकून साधारण आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या घेऊन बारीक गॅसवर रगडा शिजू द्यायचा आहे. रगडा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे बारीक गॅसवरच आपल्याला रगडा शिजू द्यायचा आहे. आता आपली रगड्याची तयारी झालेली आहे. त्यानंतर आता आपण हिरवं पाणी म्हणजेच तिखट चटणीची तयारी करून घेणार आहोत. इथे साधारण मी आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे. त्याचबरोबर लसूण घेणार आहे. लसूण न सोलताच घ्यायचा आहे आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचबरोबर घ्यायची आहे कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पाने आणि जर लिंबाचे तुकडे असतील तर ते लिंबाच्या साल घ्यायचे आहे. लिंबाचं पाणी त्यामध्ये ॲड करायचं नाही, फक्त लिंबाचे साल घ्यायचे आहे आणि त्याचं सगळं मिश्रण करून आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ. त्याचबरोबर आपल्याला पाणीपुरी मसाला वापरायचा आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये पाणीपुरी मसाला अवेलेबल नसेल तर त्यामध्ये तुम्ही 1 चमचा चाट मसाला, थोडंसं सेंदो मीठ, जिरा पावडर, धने पावडर हे सगळं वापरू शकता. आता इथे माझ्याकडे पाणीपुरी मसाला असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी मी इथे स्किप केलेल्या आहे. आता एक पॅकेट इथे मी पाणीपुरी मसाला वापरलेला आहे आणि आता इथं तयार झालेलं आहे आपलं तिखट पाणी. आता तुम्ही बघू शकता आपला रगडासुद्धा तयार झालेला आहे. आता आपण सुरुवात करून घेऊया पाणीपुरीच्या पुरीची. इथे साधारण मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला पुऱ्या एकदम कडक करायच्या असतील, नरम पडू द्यायच्या नसेल तर मात्र पीठ भिजवताना तुम्हाला काळजी घ्यायला हवी. तर आता इथे मी 2 वाटी रवा आणि अर्धा वाटी मैदा वापरलेला आहे. रव्याचे प्रमाण जास्तच ठेवा तर तुमच्या पुऱ्या कुरकुरीत राहतील. आता इथे मी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं, ते या पिठामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर तेल गरम असल्यामुळे आता ते चमच्याने सर्वप्रथम एकजीव करून घेणार आहे. सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर आता हाताने आपण ते सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण जसं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवायचं आहे. परंतु हे पीठ मात्र थोडंही सैल न भिजवता एकदम घट्ट असं भिजवायचं आहे. पीठ जर तुमच्याकडनं सैल भिजवलं गेलं तर तुमच्या पुऱ्या नरम होऊ शकतात, त्यामुळे पीठ अगदीच घट्ट भिजवायचं आहे. आता एक 10 ते 15 मिनिटं पीठ साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर आता मी इथे पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ते पीठ पुन्हा एकदा पोळपाटावर मळून घेतलेलं आहे. आता त्यातला एक गोळा काढून घेऊया आणि हलक्या हाताने ते आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पीठ जेव्हा आपण काढून घेतो तेव्हा मात्र लाटताना तिथे कुठल्याही पिठाचा वापर करू नका, तसंच आपल्याला तो गोळा लाटायचा आहे. जर तुम्हाला गरज पडली तरच थोडासा मैदा वापरा, पण शक्यतो कुठलंही पीठ लावणं त्याला टाळा. आता तुम्ही बघू शकता हलक्या हाताने मी ते लाटून घेतलेलं आहे. गोल आकार त्याचा लाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पाणीपुरीच्या आकाराचं झाकण किंवा एखादी वाटी असेल ते घ्यायचं आहे आणि त्याच्या मदतीने या सगळ्या पुऱ्यांना आपल्याला आकार द्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता माझी पूर्णपणे अशी चपातीसारखी पोळी लाटून झालेली आहे. आता आपण त्याचा पाणीपुरीच्या आकाराने पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर इथे मी झाकण घेतलेलं आहे त्या आकाराचं.
आणि त्याच्या मदतीने एक एक करून अशा पाणीपुरीच्या पुऱ्या करून घेणार आहे. तुमच्याकडे झाकण किंवा वाटी जे काही असेल ते घेऊन तुम्ही अशा आकाराच्या पुऱ्या बनवून घ्या. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तर आपण पुरी तळून घेणार आहोत. तेलसुद्धा अगदीच उकळतं घेऊ नका, थोडंसं मीडियम गॅसवर पुऱ्या तळा. तुम्ही बघू शकता आपली पुरी कशी टम्म फुगलेली आहे. अशाच प्रकारे मी इथे सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे आणि सर्व पुऱ्या तळूनही घेतलेल्या आहे. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाणीपुरीच्या पुरीपासून तिखट पाणी, गोड पाणी, रगडा हे सगळे प्रकार एकाच व्हिडिओमध्ये कसे बनवता, ह्याची रेसिपी काय आहे हे तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच जाऊन माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.